नमस्कार. कांदा बाजारभाव संदर्भातील या ठिकाणी महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सध्या जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पुणे पिंपरीमध्ये 18 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत मार्केट पुणे पिंपरीमध्ये पाहायला मिळत आहे. 18 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर धाराशिवमध्ये बघितलं तर सरासरी 1700 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 6 क्विंटलची आवक धाराशिवमध्ये आलेली आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर कांद्याचे बाजारभावात जे मोठा बदल होणे अपेक्षित आहे, मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बदल पाहायला मिळत नाही. राहतामध्ये बघा, 7,500 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1700 तर जास्तीत जास्त 2300 रुपये मार्केट या ठिकाणी राहतामध्ये अहिल्यानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आवक या ठिकाणी मापातच पाहायला मिळत आहे. पारनेरमध्ये 7,000 क्विंटलची आवक जवळपास बघितलं तर पारनेरमध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी 1550 तर जास्तीत जास्त 2300 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.